आत्ता पोचले आणि इथं आमचा क्लबमधला जो महिला मंडळाचा कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये थीम ठेवले प्लेन साडी आणि ब्रॉकेटवाला ब्लाऊज. आता मी इथं चेंज करणार आहे आणि मग अटेंड करणार आहे. जाऊन आले मी. हे बघा कशी दिसते मी त्या ह्याच्यामध्ये. अशी माझी घाई असते. एक मिनिट दाखवते. मस्त अशी ती साडी. चला, हा प्लेन साडी आणि ब्रॉकेटवाला ब्लाऊज असा. तर अशी तयारी झाली. आणि हे सगळं जे नऊवारीचं आहे मी हे काढून ठेवते पटकन. असं बऱ्याच ठिकाणी माझं होतं हे तुम्हाला सांगते. म्हणजे कसं असतं, तुम्ही जेव्हा कामं करता चार पाच सोबत तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मॅनेज करणं गरजेचं आहे. कार्यक्रमाला मेन अटेंड करणं ते महत्त्वाचं आहे. चालेल.
अपने खुद के घर की चाबी हाथ में हो, ये
हा बंद नाही करता येणार.
हे काय केलं? हां,
हां, तर आम्ही आलो, पण काय मला नाही वाटत प्लेन साडी घालून उपयोग झाला. एक फोटो कुठं फोटो काढला खूप गा.
का ग? एन्जॉय एन्जॉय करायला महत्वाचं.
आणि सुचिता समोरच राहते त्यामुळे हिच्या गाडीत आले. आता मला तिने आयडिया दिली, अर्धा तास झोप, मग त्यानंतर ब्लाऊज आणि कामाला फ्रेश असं म्हणून, पण काहीच सुचत नाही.
कामाला फ्रेश.
ए पण प्लेन साडी छान दिसते का?
तसंही हां, मॅचिंग मॅचिंग छान दिसतं.
हां, आणि मला काल फॉल बिडिंगला देते बोलले. नाही नाही, फक्त बिडिंग करायचं होतं.
हा, पहिले हां, नाही मला जाऊ दे, मग ही भेटली म्हणून ही घातली नाही.
हां, मग म्हणलं नाही, म्हणले चालेल चालेल. मी नऊवारीवर आल्यानंतरचे म्हणले जाऊ दे, उगाच ते हे नको. मला वाटलं काहीतरी आहे एवढं थीम ठेवलंय तर, पण नाही, एन्जॉय मस्त करतो, नेहमीच करतो. चालेल चला, इकडं वरती घर आहे, इकडं घर आहे. ऐक हे बघा, झोळी, पर्स आणि स्कार्फ. आता घरी जाते. दोन ब्लाउजे शिवायचे, दोन नाही नाही दोन साड्यांना फॉल बिडिंग करायचं आणि एक ब्लाऊज शिवायचा. तर अशा पद्धतीने झाला आजचा दिवस गेला. जे ऐकू ह्याच्यात काचेचं भांडं आहे, व्यवस्थित सांभाळून घेऊन जा, घेऊन जावा बोललेत. हा ब्लाऊज I think खूपदा वापरण्यात आलाच नाही, कारण गळा बंद आहे त्याच्यामुळे जमत नाही. मला ह्या साडीवर एक रील काढायचं आहे आणि आता सध्या घरी कोणीच नाही आहे. बघते मी. चालेल. सुचिता तिकडं गाडी लावली बघा, दिसते. अच्छा, मला वाटतं एका दिवसाचे दोन तीन व्हिडिओ होतील.
ऐक, फर्स्ट सेकंड थर्ड फ्लोअरवरती राहते, व्यायाम होऊन जातो, थोडासा दम येतो नाही म्हणलं तर चालेल. घरी काय काय हालत आहे देवा. एक मिनिट, चावी काढते. कधी कधी वाटतं दहा ते पाच नोकरी परवडते. हे व्यवसाय ना, तुम्ही तुमचे मालक कसं बोलतात पण नसतं तसं, कारण जॉबचं कसं फिक्स. अरे देवा थांब, माझ्या मते वाटतं जॉबचं फिक्स असतं आहे, म्हणजे नऊला गेले तर पाचपर्यंत तुमचे काम आणि घरी आलं की एक रुटीन. व्यवसायाचं कसं असतं आपल्या मर्जीवरती असं वाटतं, पण तसं नसतं, वेळेवरती. आज दिवसभर मी भटकले, भटकले म्हणजे कामानिमित्त. आणि आत्ता तुम्हाला ते बघा, ऐक एक कबूतर सर, पण आत्ता वाजलेत बरोबर पाच पंचवीस, तरीही दोन साड्याचे फॉल बिडिंग ब्लाऊज आणि उद्या I think पाच नऊवारी आहेत कुठल्याही परिस्थितीत. संध्याकाळी परत एक वाढदिवस आहे, तिकडे जायचं आहे, असं सगळं आहे. मी तुमच्याशी बोलत बोलतच मी कामं करते. एक मिनिट. ॲक्च्युली ही प्लेन साडी आणि काय हा ब्लाऊज दाखवायचा आहे, म्हणजे टेरेसवरचं. आमची मॅडम चक्क फुगले, बोलते ऊन नाही, आणि वाजलेत सहा वाजून दहा मिनिट आहे, ऊन थोडंसं. तर इथून आम्ही पटकन ही साडी आणि हे आणि एक शॉर्ट व्हिडिओ करायचा आहे. ह्या हिरवळीत जाऊ म्हणल्यावर नाही सांगते आता, ऐका. तर साटिन पिंक साडी आहे, कार्यक्रमाची थीम होती. म्हणले आता साडी नेसलीच आहे तर चला त्याच्यासोबत आपण ह्याचं शूटही घेऊया. प्लेन साडी खूप छान दिसते आणि त्याच्यावरती ब्रॅकेटवाला वर्कवाला सगळ्या प्रकारचा ब्लाऊज. हा ब्लाऊज आहे आणि ह्याला जे धागा आहे ना लेसचं वर्क आहे, बाकी काहीच नाही, पण पूर्ण ओव्हरऑल ब्लाऊजला आहे. कॉलर आहे ह्याच्यामध्ये. ह्याचा अजून एक ब्लॅक माझ्याकडे ब्लाऊज आहे, मी हैदराबादला गेल्यावर घेतले होते हे, आणि मस्त हे केलं. आणि ही साडी साटिनची आहे, माझ्यासाठी आणि रंजितासाठी सेम आम्ही डिझाईन केलं होतं. ती एक दोनदा मला वाटतं आम्ही दोघी कुठं तर सोबत गेलो होतो तेव्हा तीही वे नेसली होती, मीही केले होते. फोटो आहेत का नाही माहिती नाही, आता तर ती प्रचंड बिझी आहे त्यामुळे आता काय बोलणं होतच नाही. आपण साडीचं ओव्हरऑल लुक दाखवू. हे बघा, इतकी सुंदर ती चापून चोपून बसते. ह्याच्यामध्ये तुम्ही बऱ्यापैकी डाग पडलेत ते बघायला लागले मी, बारीक दिसता आणि मिऱ्या खूप अशा छान येतात. एक दोन तीन चार पाच सहा सात, हे बघा मी चालूनही दाखवलं तर खूप छान दिसतं. म्हणजे आपल्याला वाटत असेल की आपण खूप जाड झालो आहे किंवा पोटाचा घेर खूप दिसतोय तर त्यावेळेस तुम्ही हे लुक करू शकता. तर माझा पूर्ण लुक दाखवेल आमची मॅडम, रागानं का होईना. आज तिचा पेपर संपलाय, हे थोडंसं बघा आणि सांगा व्यवस्थित दिसतोय का. हां, तर असं त्याचं हे केलेलं आहे आणि तुम्ही असे उभे राहिले की छान दिसते. जे कधी कधी आपण फोटोसाठी किंवा काय वेगळं काय असं आपणाला कार्यक्रमात हे करायचं असेल तर तुम्ही असं करू शकता. मी नऊवारीच्याच गेटअपमध्ये होते, फक्त दागिने काढलेत आणि कानातले वेगळे घातलेत आणि तो बुचडा आहे तसाच ठेवला आहे. ह्याच्यावर काहीच नाही, एक घड्या आणि कडा. आणि हे माझं पूजेच्या वेळेसचं जे हे बांधलं आहे ते दोरा असतोच नेहमी, तर हे तुम्हाला मी चालून दाखवते. प्लेन साडी तुम्हाला कसा आणि ब्लाऊजचं मागून पूर्ण बॅक दाखव, खूप छान दिसतात असे गळे बंद असलेले, पण तुम्हाला फिटिंगला शोल्डरला व्यवस्थित बसले तर ते ब्लाऊजचा लुक छान येतो, नाहीतर मग तो ब्लाऊजचा लुक हे वेगळाच वाटू शकतो. त्यामुळे हे तुम्हाला सूट होतंय का हे आधी तुम्ही पहा आणि त्यानंतर तुम्ही डिसाईड करा. एखादं ट्राय करा, एखादं ट्राय करा, तर मग त्यानंतर तुम्हाला वाटलं की छान दिसते तर तुम्ही असे ब्रॅकेटवाले वर्कवाले असे थोडेफार ब्लाउजेस तुम्ही ठेवले, रेडीमध्ये पण भेटतात किंवा शिवून शिवून जेव्हा घेतात तेव्हा ते थोडे कॉस्टली बसतात. असे असतील प्लेन साडीवरती, वर्कच्या साडीवरती किंवा काठापदराच्या साडीवरती तुम्ही वेअर करू शकता. खूप छान दिसते लुकवाईज कुठल्याही प्लेन साडीवरती. तर हे तुम्ही पहा, मी चालते आणि मला वाटतं मी एक्सरसाइज पण चालू केले, त्यामुळं पण थोडीशी तब्येत बारीक म्हणण्यापेक्षा कुठं तर तो तुम्हाला एक शेप येतो योगाच्या ह्याच्याने. आणि ह्याला फ्रंट आहे आणि प्रिन्स कटमध्ये हा ब्लाऊज आहे. ओव्हरऑल जो वर्क आहे ते तुम्हाला जवळून दाखवते, तुमच्या ज लक्षात येईल. स्लीवचं घे म्हणजे लक्षात येईल. हे जे आहे बघा हे असं आहे, मशीन वर्कच आहे पण वर्क खूप हेवी आहे आणि चांगल्या पद्धतीने. आणि कॉलर आहे, समोरून असा गळा, मागचा गळा पण खूप सुंदर तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने आहे आणि त्याला फिनिशिंग कशी आहे. गळा आणि शोल्डर आणि कॉलर व्यवस्थित बसलं तर खूप छान दिसतं, व्यवस्थित नाही बसलं तर लुक पूर्ण चेंज होतो. ह्याच्यामध्ये तुम्हाला शिवण्याची खूप प्रॅक्टिस असायला हवी, त्यानंतरच असे ब्लाउजेस तुम्ही शिवू शकता. त्यात कॅनव्हास, अस्तर हे बरेचसे पॅटर्न असतात. तर अशा पद्धतीने जेव्हा रेडीमेड ब्लाऊजचा आपण विचार करतो तर एखादा तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता. ओव्हरऑल असा खूप छान लुक आहे. बाकीचं सगळं आल्यानंतर मी आवरलं आहे. प्लेन साड्या हे जे साटींचं मटेरियल आहे ह्याच्यामध्ये बरंचसं फरक असतं, जपानी साटी, नॉर्मल साटी. हा कपडा घेऊन साडी बनवलेले हे तुम्ही पहा. बाकी साटींमध्ये ओळखायचं कसं, अगर तुम्ही एकदा वापरले किंवा हे केले त्याच्यात अगर फसकलं ते, आता मी हे कॉर्नर दाखवते तुम्हाला, हे पहा.
तर कुठंही ते असं फसकत नाही. तर समजायचं की हा कपडा चांगला आहे. म्हणजे तुम्ही कुठं कपडा घ्यायला गेले आणि त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता आणि तशाच पद्धतीने घ्यायचं. माझ्याकडे साटिनचं आहे की ओरल आणि दुसरं पण ह्याचं पण आहे, म्हणजे प्लेन शिफॉनमध्ये आहे असे, मला वाटतं डार्क चॉकलेटीमध्ये आहे. मी पुण्याला गेल्यावर कुठल्या तरी इव्हेंटला घातले होते, त्याचा फोटो आणि हे पण आहेत शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर प्लेन साड्या घेतल्यानंतर त्याच्यावरती हेवी किंवा अपोजिट कलरचे ब्लाउजेस खूप छान दिसतात. असं तुम्ही डिझाईन स्वतःसाठी करू शकता, तुमचा व्यवसाय असेल किंवा तुम्ही नवीन व्यवसायात उतरत असेल तर कधीतरी तुमच्याकडून कपडा आणून असं डिझाईन केलं किंवा कुठल्या क्लायंटला तुम्ही विचारलं किंवा त्यांनी सजेशन की काहीतरी नवीन तुम्हाला तुमच्याकडे आहे का, तर ही आयडिया, ही ॲक्च्युली नवीन आयडिया नाही, खूप जुनी आहे ही पद्धत. म्हणजे हे हे ही जी फॅशन आहे, म्हणजे जेव्हापासून आम्हाला कळतं तेव्हापासूनचं प्लेन साड्या आणि त्याच्यावरती वर्क किंवा डॉटवाले कॉटनमध्ये बे बॉबी प्रिंट ते असे ब्लाउजेस मीही गावाकडे बऱ्याच जणांचे पाहायचे. तर त्याला एक लुक वेगळा येतो. किंवा तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल, मग मी रंजिताला वाढदिवसासाठी गिफ्ट दिलं होतं हे ही साडी, तर त्यावेळेस तिला ती खूप आवडली होती. म्हणजे तुमची कला आणि तुम्ही जे काम करता दुसऱ्यांपर्यंत पोहोचवू शकता अशा पद्धतीने. तर ह्याच्यावरचा शॉर्ट व्हिडिओ मी घेणारच आहे. आज जे काही मी तुम्हाला म्हणजे मी तिकडून कार्यक्रमातून आले, तिथं चेंज केलं, त्यानंतर तो कार्यक्रम अटेंड केला आणि आता घरी आल्यानंतर अजून एक व्हिडिओ शूट करणार आहे, त्यानंतर शिलाईचं काम सुरुवात करणार आहे. आत्ता मला हा दुसराही व्हिडिओ शूट करायला कमीत कमी साडेसहा होतील, मग आपलं कामाला लागायचं. रात्रीपर्यंत एक ब्लाऊज दोन तीन ज्या काही साड्या फॉल बिडिंगचे ते होऊन जातात. म्हणजे तुम्ही जरा रुटीन आणि ते शे काय बोलतात त्याचं प्लॅनिंग केलं तर काम व्यवस्थित होतं, हेही मी तुम्हाला सांगते. आणि तुम्ही रुटीन करायला चुकले तर तुमचं काम व्यवस्थित होत नाही. माझंही खूपदा बिनसतं, हेही सांगते. एक एकदा दोन तीन दिवस पण कुठल्या तर कामामध्ये कुठलं तर शेड्यूल चेंज होतं, काय तर होते, प्रचंड चिडचिड होते, मग ते काम राहूनच जातं. मग कुणाशी तर बोलणं, कुणाशी तर थोडंसं मनातल्या गोष्टी सांगणं, कामाचं काही असेल मग होतं. मग नंतर तुमच्यासोबत असणार आहे, नाही तुला जमतं चल तू करू शकतेस, असं कोणी म्हणणार असेल की तुमच्या कामाला सुरुवात होते. तर थोडंफार उन्नीस बीस होते. व्हिडिओमध्ये आम्ही सगळ्या चांगल्याच गोष्टी तुम्हाला दाखवतो, पण बाकीच्या गोष्टी वाईट म्हणजे बाकीच्या गोष्टी असतात. एकेका दिवशी चार चार व्हिडिओ शूट होतात, ते चार दिवस. तर सगळ्यांना वाटतं की कसं तुम्ही मॅनेज करता, तर ह्या पद्धतीने करतो. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. बरेचसे टिप होते तुम्हाला म्हणजे काम करण्याच्या बाबतीमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.